स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर. आज आपण उद्याचा सत्तावीस नोव्हेंबरचा तसेच तीस नोव्हेंबरपर्यंत राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे बंगालच्या उपसागरात या भागात डीप डिप्रेशन सध्या सक्रिय आहे. आता या भागात जे वादळ बनणार होतं हे आता काय बनणार नाहीये, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ही सिस्टीम याच भागात संपुष्टात येण्याचा अंदाज आहे. तसेच श्रीलंकेच्या पूर्व भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय आहे. पुढे जाऊन याची याचं डिप्रेशन सुद्धा बनणार आहे आणि याची दिशा या अशीच इकडे आंध्र प्रदेशची किनारपट्टी, उडीसाची किनारपट्टी तसेच पश्चिम बंगाल आणि बांगलादेशची किनारपट्टी करत या भागात असंच जाण्याचा अंदाज बरेचसे मॉडेल दाखवत आहेत. पुढे जर काय बदल झाला, मॉडेल परत बदलले काय थोडेफार, तर आपण तशा अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. हे जर असं गेलं तर याचा इफेक्ट आंध्र प्रदेश असेल, आंध्र प्रदेशची किनारपट्टी असेल, तसेच इकडे उडीसाची किनारपट्टी, पश्चिम बंगाल किनारपट्टी या भागात होण्याचा अंदाज राहील. जर आज शिरलं थोडंफार तर थोडंफार तेलंगणा, छत्तीसगड आणि विदर्भात थोडाफार याचा इफेक्ट होऊ शकतो. त्यानंतर थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आज जवळजवळ इकडे कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, हा जो पट्टा आहे या भागातून वीस अंश सेल्सिअस ते जवळजवळ बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच इकडे नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, इकडे सोलापूर असेल, हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सोळा अंश सेल्सिअस ते जवळजवळ अठरा एकोणीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. विदर्भात सोळा अंश सेल्सिअस ते एकोणीस वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तसेच इकडे बुलढाणा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी हा जो पट्टा आहे, हिंगोली या पट्ट्यातून आजचं तापमान हे अठरा अंश सेल्सिअस ते जवळजवळ एकोणीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी तीस नोव्हेंबरपर्यंत राज्यात थंडीचं प्रमाण हे काय जास्त राहणार नाहीये. थंडीचं प्रमाण हे पूर्णपणे कमीच राहण्याचा अंदाज आहे. पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी तुम्हाला बऱ्यापैकी थंडी जाणवेल. त्याच्यानंतर पावसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आजपासून तीस नोव्हेंबरपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा तुम्हाला आकाशात अंशतः कुठेतरी ढग दिसतील, पण पावसाची शक्यता नाहीये. तर हा होता सव्वीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.